नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहेत भोगी आणि भोगीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज सगळ्यांकडे भोगीची भाजी असते आणि मीही आज भोगीची भाजी बनवलेली आहे. तर भोगीची भाजी कशी बनवायची हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर बघूयात भोगीची भाजी कशी करायची ते.
आपले सण आणि त्यावेळेला बनणारे विशेष पदार्थ हे त्या वातावरणाशी संलग्न असतात. भोगीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय आहे. वाटाणा, घेवडा, गाजर, वांगा, बटाटा, शेंगदाणे हे नवीनच आता पीक आलेलं असतं थंडीमध्ये, तर हे आपण भोगीच्या भाजीसाठी वापरणार आहेत, कारण हे थंडीमध्ये पिकलं जातं आणि आणि मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतं. पण यावेळेला थंडी नसल्यामुळे भाज्या खूप महाग आहेत. तर इथे बघा मी आता कांदा कापून घेते, मस्तपैकी कांदा कापून घेणार आणि मग फोडणीची तयारी करणार. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. विशेष करून ही मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी, त्याच्यावरती तीळ टाकून नैवेद्य दाखवला जातो देवाला आणि हा सण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवली जाते, तशीच आमच्या इकडेही वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली जाते. तर कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, तेल मस्तपैकी गरम होतं आहे तोपर्यंत मी टॅमॅटो कापून घेणार आहे, कारण सगळ्या भाज्या आपल्या नीट झालेल्या आहेत पण टॅमॅटो कापले नव्हते. आता टॅमॅटो कापून घेतलेले आहेत आणि आता बघा भाज्या आपल्या सगळ्या रेडी आहेत, फोडणीला तयारी सुरू करूयात. आता तेलामध्ये एक चमचा आपण मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छानपैकी अशी फुलली की त्याच्यामध्ये आपण कांदा आणि कढीपत्ता टाकून छान हे परतून घ्यायचे. आता मस्तपैकी मी कांदा टाकून घेते आणि कढीपत्ताही टाकून घेते आणि हे छान परतून घेते. फोडणी आपली चांगली झाली पाहिजे. भाज्या तशा छानच होतात, या मिक्स भाज्या असतात त्यामुळे एक वेगळी चव असते या भाज्यांना आणि त्याच्यामध्ये आपण तीळ टाकले की आणखीच छान लागतात. आता इथे मी अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे ती टाकते, कारण लसूण टाकलेली नाही त्यामुळे लसूण तर पाहिजे म्हणून ही पेस्ट टाकते आणि ही छानपैकी परतून घ्यायची. लसणाला एक वेगळा वास असतो, तो वास गेला पाहिजे. आता मी इथे टॅमॅटो टाकले एक कापून पूर्ण आणि आता हे पूर्ण आपण त्याच्यामध्ये कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते म्हणजे ते नरम होईल आणि मस्त एक ग्रेव्ही तयार होईल टॅमॅटोची, कांद्याची वगैरे, आणि नरम पडेल कांदा पण. आता हे छान परतून घेणार आहे आणि मग आता बघा आपले टॅमॅटो मस्तपैकी परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या कांदा खोबऱ्याचा मसाला वाटलेला आहे तो टाकते. आमच्याकडे सर्रास भाजीमध्ये कांदा खोबऱ्याचा मसाला वापरला जातो कोकणामध्ये. आता हे छान मिक्स करून घेणार आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपले सुके मसाले ॲड करते.
हळद, लाल तिखट आणि गरम मसाला हे छानपैकी ॲड करून छान परतवून घेणार आहे. बघा आता हे छान परतवून घेतलं आहे आणि गरम मसाला पण ॲड करते आता आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी तीळ दोन चमचे तीळ आपले सफेद तीळ असतात ना ते टाकलेले आहेत आणि ते छान भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये, जेणेकरून भाजीला एक छान चव येईल. आणि आता आपण ही भाजी ही मिक्स भाजी आहे ती भाजी आपण याच्यामध्ये टाकूयात आणि ही पण छान परतून घ्यायची आहे. आपण सगळी भाजी ॲड करू. तर याच्यामध्ये आपल्या सगळ्या भाज्या आहेत, गाजर, वाटाणा, चणा, शेंगदाणा, बटाटा, वांगं, सगळ्या बहुतेक ज्या भाज्या ह्या टायमिंगला येतात त्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि आता ह्या आपण छानपैकी परतून घेऊयात मस्त. आता बघा ही भाजी बघा किती मस्त दिसते, एकदम कलरफुल. आता आपलं छान परतून झालेले मसाल्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूयात, कारण पाणी टाकल्याशिवाय बटाटा आपली भाजी शिजणार नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी ॲड करूयात. आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी ॲड करायचं, जास्त पण पाणी ॲड करून चालणार नाही. तर एक मी ग्लासभर पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता आपले हे छान रेडी झालेले आहे. आता झाकण लावून आपण हे शिजून द्यायचे थोडा वेळ आणि मग बघू शकता आता मी झाकण काढलेले आहे आणि आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे, रेडी झालेली आहे. आणि मी इथे बाजरीची भाकरी नाही, तांदळाची भाकरी केलेली आहे, कारण मुंबईमध्ये अजिबात थंडी नाही आहे, खूप गरमी आहे. दुपारचं तर खूप गरम होतं, त्यामुळे तांदळाची भाकरी बनवलेली आहे. चला माझं ताट रेडी करते, तुम्ही पण या खायला.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.